हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. तर बघा, प्रत्येकाला पैसा हा हवा आहे. धन, धान्य, आरोग्य आपल्या घरात राहावं, आपलं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं. कारण आजकाल पैशाशिवाय कुठलीही गोष्ट नाही. मग तुम्ही साधं म्हणजे आपलं रोजचं आयुष्य म्हणा किंवा लक्झरियस लाईफ म्हणा, काहीही म्हणा, पैशांशिवाय आपण काहीही करू शकत नाही. साधं म्हणजे आपल्याला कपडे घ्यायचे किंवा आपल्याला म्हणजे साधा आपल्या घरात काही साधा स्वयंपाक जरी करायचा असेल तरी त्यालासुद्धा आपल्याला पैसा गरजेचा आहे. पैसा आणि आपलं धान्य टिकून राहावं किंवा आपला पैसा जो येतो आहे तो टिकून राहावा यासाठी आपल्याला लक्ष्मीची सेवा करायची असते. प्रत्येकाला बघा असं वाटत असं, माझ्यापासून तुमच्यापर्यंत, म्हणजे सगळ्यांना असं वाटतं, मलाही वाटतं की माझ्या घरात लक्ष्मीने यावं, लक्ष्मीने वास करावा असं आपल्याला वाटत असतं. पण एक सांगू का, लक्ष्मी ही चंचल असते, ती एका जागी कुठे राहत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि तिची म्हणजे यायची जी जागा आहे की ती तुमच्या घरात येईल, तर ती जागा आहे आपला उंबरा. आपल्या घराला, प्रत्येकाच्या घराला उंबरा असतो बघा. तर आपल्याला तिथूनच सुरुवात करायची आहे. तिथून जर आपण सुरुवात केली तर आपल्या घरी लक्ष्मी नक्की येणार आहे आणि लक्ष्मी वास करणार आहे. कारण आपण म्हणतो लक्ष्मी आपल्या घरात येते, पैसा येतोय, पण मला ठीक आहे, मान्य आहे की तुमच्याकडे पैसा येतो आहे, तुम्हाला काही गरज नाही. पण मला सांगा ना की अशी वेळ येते माणसावर की आज पैसा आहे आणि उद्या अचानक अशी वेळ येते की म्हणजे पैसा आपल्याकडे राहत नाही. मग आपण म्हणतो आधी माझ्याकडे किती पैसा होता आणि माझ्यावर आज असे दिवस आले की मला पैशांची कमतरता भासती, मला अजून पैसा हवा आहे किंवा मला पैसा कमी पडतोय, अशी वेळ येते. एखाद्यांचा बघा व्यवसाय असतो की व्यवसाय खूप चालतो खूप चालतो आणि अचानकच असं होतं की मंदी येते, व्यवसाय ठप्प होतो किंवा एकदम कमी प्रमाणात होतो. असंही गोष्टी घडतात. म्हणजे काय होतं की आपली लक्ष्मी निघून गेलेली असते, ती आपल्यावर नाराज झालेली असते. तर लक्ष्मीला आपल्याला कायमस्वरूपी आपल्याजवळ ठेवणं, आपल्या घरात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि पैसाच नाही तर धनधान्य आपल्या घरात टिकून राहावं यासाठी आपल्याला लक्ष्मीची गरज असते. तर आपल्या घरात अलक्ष्मी येऊ नये, कारण लक्ष्मी जर आपल्या घरातनं गेली तर अलक्ष्मी लगेचच प्रवेश करत असते, आपल्याला माहिती आहे. आणि आपण घरात स्वच्छता ठेवली नाही तरी देखील लक्ष्मी निघून जाते आणि अलक्ष्मी आपल्या घरात येत असते. तर त्यासाठी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. पण आज मी तुम्हाला एक अगदी म्हणजे अनुभवसिद्ध सेवा सांगणार आहे, जी केली तर तुमच्या घरी लक्ष्मी वास करणार आहे. तर ती सेवा केल्याने लक्ष्मी तुमच्या घरी अखंड वास करणार आहे. आणि अगदी म्हणजे अगदी छोटीशी सेवा आहे, तुम्हाला काहीही वेळ लागणार नाही. तर ती सेवा आहे महालक्ष्मी अष्टकम. बऱ्याच जणांना माहिती असेल. आपलं बघा, बरेच जण मार्गशीर्षचे गुरुवार करतात, तर ती जी मार्गशीर्ष गुरुवारची जी पोथी असते तिच्या मला वाटतं शेवटच्या पानावरच महालक्ष्मी अष्टकम आहे. तर ते ते तुम्हाला शुक्रवारी शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारी जर तुम्हाला शक्य असेल तर लाल रंगाचे कपडे घाला. जर तुमच्याकडे असेल तर सांगते मी, नसेल तर काही हरकत नाही, काळा किंवा निळा रंग सोडून कुठलेही घाला, पण असेल तर नक्की तुम्ही लाल रंगाचे कपडे घाला. आणि त्या दिवशी तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा, किंवा तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल महालक्ष्मीचं तर त्याच्यावर तुम्ही अभिषेक करू शकतात. आणि तुम्हाला मी जे काही सांगणार आहे ते तुम्हाला सायंकाळी करायचं आहे. म्हणजे सायंकाळी तुम्हाला साडेपाच ते सात साडेसातच्या दरम्यान हे करा, म्हणजे साडेपाच ते साडेसातपर्यंत हे करा जे मी तुम्हाला सांगते. प्रत्येक महिलेने हे करून बघा तुम्ही. शुक्रवारीच आपल्याला हे करा, रोज रोज करायचं नाही. ही सेवा फक्त दर शुक्रवारी तुम्हाला करायची आहे. मग तुम्ही अकरा शुक्रवार करा, एकवीस शुक्रवार करा, एकावन्न शुक्रवार करा, एकशे आठ शुक्रवार करा, तुम्हाला जितके शुक्रवार करायचे तितके करा. संकल्प वगैरे करायचं काहीही गरज नाही. फक्त तुम्ही मनोभावे लक्ष्मीला तुमचं काय म्हणजे आहे ते तुम्ही सांगा. तुम्हाला काय पैसा कमी पडतोय, धनधान्याची कमतरता आहे तर ती माझ्या घरात तुम्ही टिकून राहू द्या असं लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरात पैसा टिकू दे आणि माझ्या घरात तू वास कर, अखंड वास कर, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे सायंकाळच्या वेळेला. आणि साडेपाच ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची आहे. जेव्हा अंधार पडतो बघा प्रदोषकाळी, त्यावेळेला तुम्हाला करायचे. त्या त्यावेळेला काय करायचं म्हणजे घरातली देवघरातली दिवाबत्ती झाली की त्यानंतर तुम्हाला आपला जो मेन उंबरा असतो त्या उंबऱ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. जर हळदीचं लेपन तुम्हाला शक्य असेल सकाळी तर करून घ्या, नसेल शक्य तर काही हरकत नाही, पण हळदीचं लेपन शुक्रवारी करत चला तुम्हाला शक्य होत असेल तर. हळदीचं लेपन म्हणजे हळदीमध्ये हळद घ्यायची कोरडी, त्यात थोडं गोमूत्र घालायचं आणि त्याची पेस्ट करायची, थोडी पातळ करायची आणि चमच्याने केलं तरी देखील चालेल. पूर्ण म्हणजे आपला जो उंबरा असतो त्या उंबऱ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. चमच्याने करा किंवा हाताने अशी तिला पसरवायची आणि पूर्ण उंबरा पिवळा झाला पाहिजे. आणि त्यानंतर हळद कुंकवाने पूजा करायची आणि फूल अर्पण करायचं.
अशा पद्धतीने तुम्हाला सकाळी करायचं आहे. आणि सायंकाळी तुम्हाला काय सेवा करायची आहे, सायंकाळी तुम्हाला उंबऱ्यावर दिवा लावायचा आहे. उंबऱ्यावर लावा किंवा उंबऱ्याच्या बाजूला, म्हणजे जिथे आपण दरवाजा उघडतो उंबऱ्याच्या पुढचा जो भाग असतो तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. उजव्या हाताला लावा किंवा डाव्या हाताला लावा, जिथे तुम्हाला लावणं शक्य असेल, तुम्हाला जागा असेल तिथे लावा. तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. नसेल तुमच्याकडे तर तिळीच्या तेलचा दिवा लावला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. दिवा लावा आणि बाजूलाच एक अगरबत्ती लावा. जर तुमच्याकडे गुलाबाची अगरबत्ती असेल तर नक्की लावा, किंवा गुलाब धूप असेल तर अतिशय उत्तम. तर ते लावल्यानंतर घरात पण दिवाबत्ती करा आणि बाहेरही करा. आणि नंतर घरात या आणि घरात आल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं अकरा वेळा पठण करायचं आहे, अकरा वेळा म्हणायचं आहे देवघरासमोर बसून. असं तुम्हाला दर शुक्रवारी करायचं आहे, किंवा तुम्हाला जर तसं करायचं असेल अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार तसंही करू शकता, किंवा ज्या शुक्रवारी जमेल. आता एखाद्या शुक्रवारी महिलांचे पिरियड येऊ शकतात, आता ही सांगून येणारी गोष्ट नाही, म्हणजे ती कधी येऊ शकते, नैसर्गिक आहे. तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, त्यावेळेला तो शुक्रवार सोडून द्यायचा, कारण आपण काही संकल्पयुक्त केलेलं नाही आहे, त्यामुळे काही हरकत नाही. आणि संकल्पयुक्त जरी तुम्ही केलं तरी काही हरकत नाही. एखादा शुक्रवार जर तुमचा गेला तर तुम्ही पुढचा शुक्रवार एखादा एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा, असं तुम्ही करू शकता. तर तुम्ही करून बघा शुक्रवारी तुम्हाला काय फरक जाणवतो मला नक्की सांगा. अगदी म्हणजे छोटीशी सेवा आहे, तुम्हाला अकरा वेळा फक्त महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. लक्ष्मी तुमच्या घरी कायमस्वरूपी टिकून राहील. तर नक्की हे करायचा प्रयत्न करा आणि मला सांगा तुम्हाला काय अनुभव येतो. कोण कोण हे करणार ही सेवा, कोण कोण महिला करणार आहे, माझ्या मैत्रिणी करणार आहे, माझ्या काकू मावशी कोण कोण करणार आहे मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.